नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांच्या परीक्षेच्या वेळापत्रकासंदर्भात आपण अपडेट पाहणार आहोत. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची अपडेट असणार आहे पेसा भरतीच्या संदर्भात, ती देखील अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपी भरतीच्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांच्या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत टाइम टेबलच्या संदर्भात. त्या अगोदर आपण पेसा भरतीच्या संदर्भात अपडेट पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पेसा भरतीची ह्या ठिकाणी जी काही सुनावणी आहे ती आज ह्या ठिकाणी होणार आहे. पाहू शकता तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी जी काही सुनावणी आहे ती त्या ठिकाणी नियोजित होती. आता या ठिकाणी आज जर सुनावणी झाली तर सुनावणी झाल्यानंतर जो काही निर्णय असेल तो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी कळेल किंवा मग पुढील तारीख मिळते का ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, आज सुनावणीची तारीख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते तेरा पाच दोन हजार चोवीस, म्हणजेच आजच या ठिकाणी ह्या सु पेसा भरतीच्या केसवर सुनावणी होणार आहे. तर बघा, ही सुनावणी होते किंवा पुढची तारीख मिळते त्यावर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता बघा, आपण पाहणार आहोत आरोग्यसेवक, सेविका, ग्रामसेवक या पदांच्या संदर्भात अपडेट. तर बघा मित्रांनो, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल या पदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या जून दहा म्हणजेच दहा जून पासून सुरू होतील असं त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर दहा जून ते बावीस जून दरम्यान तुमच्या ज्या काही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या होण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्या दृष्टीने ग्रामविकास विभागामार्फत देखील नियोजन जे आहे ते केलं जात असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाली आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी होती की आरोग्यसेवक, ग्रामसेवक असेल, आर आरोग्यसेविका असेल या पदांच्या परीक्षा देखील तुमच्या सुरू होणार आहे. त्यासोबतच पेसा भरतीच्या संदर्भात देखील आज सुनावणी त्या ठिकाणी आहे. जर सुनावणी झाली तर जो काही निर्णय असेल तो तुम्हाला कळवला जाईल किंवा पुढील तारीख मिळते का ते देखील तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कळवलं जाणार आहे. तर महत्त्वाचे अपडेट होते, अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.